सारेच कसे बदलते अचानक एका चंचल गतिमान क्षणात. डौरून येते उदास ओसाडी, माथ्यावर झरते अनावर बरसात. तसे तर काहीच घडले नाही, तरीही कसे फुटतात उमाळे. नामरूपहीन आनंद आवेगाने झरझर भरून ओसंडतात डोळे. तांबड्या पिवळ्या निळ्या केशरी रंगांचा एकच उठतो कल्लोळ. अंगांगातून उसळत येतो शीतल सुगंधी आगीचा लोळ. माहीत नव्हते एकांतालाही अशा क्षणांचे असते वरदान. चिंब सुखात भिजवून टवटवतात सुकून म्लान झालेले प्राण. शान्ताबाई शेळके. नमस्कार. ही कविता होती वरदान शांताबाईंची. पहा ना, आपल्याला ना खरंच आपलं आपल्यालाच कळत नाही की काय होतंय नेमकं आपलं. म्हणजे पहा की कधी आपण खूप असे उगाचच उदासी असतो, तर कधी खूप छान मस्त मजेत असतो, कधी तरी ना अशा कुठच्या तरी सगळ्या अशा आपल्या ग्रुप बरोबर असतो आणि तरीही असं उदासी एकटेपण अनुभवतो. आणि कधीतरी आपल्याच घरात आपण एकटे बसलेलो असतो आणि अशा वेळेला एवढ्या छान कोणत्या तरी आठवणी आपल्या मदतीला येतात आणि आपले एकांत क्षण खूप सुंदर करून जातात. शेवटी आठवणींची साठवण असते. आठवणींची साठवण ही जेवढी महत्त्वाची असते, त्या आठवणींचा आनंद जेवढा आपल्याला महत्त्वाचा असतो, तेवढाच मला वाटतं कल्पनेतला आनंदसुद्धा आपल्याला नेहमी आपण अधूनमधून असा अनुभवत असतो. आत्ता ना मी अशीच काहीतरी कल्पना करते. कल्पना ही आहे की मी माझ्या कोकणातल्या घरी आहे, बसले आणि समोर माझी मला शाळा दिसते आणि माझी कोकणातली शाळा आहे ना, ती शाळा म्हणजे अगदी घरासमोर अंगणात असल्यासारखी आहे. आणि त्या शाळेत अधूनमधून कसले ना कसले कार्यक्रम असतात आणि असे कार्यक्रम असले की प्रमुख पाहुणे कोणी ना कोणीतरी येतच असतात. तर आत्ता असं माझ्या मनात येते, मी इमॅजिन करते, कल्पना करते की अशाच एखाद्या कार्यक्रमाला समजा शान्ताबाई शेळके त्या कार्यक्रमाला आल्या शाळेत तर, आणि असं व्हायचं की त्या शाळेत जे कोणी पाहुणे येतील त्या पाहुण्यांची खानपान सेवा सगळे आमच्याकडे असायची, कारण अगदी समोर घर असल्यामुळे. तर या शान्ताबाई अशाच एखाद्या कार्यक्रमाला आमच्या शाळेत आल्यात आणि मग तिथून अर्थातच त्या आमच्या घरी आल्या तर.
कल्पनेतला आनंद. शांताबाई घरी आल्या माझ्या कोकणातल्या घरी तर, आणि मग काय करायचं शांताबाईंना खायला? एकतर कोकणातला पदार्थ असला पाहिजे आणि थोडा असा चटपटीत आणि पटकन होणारा, कारण शांताबाईंना परत पुढे जायचं आहे. तर माझ्या मनात आलं की चटकन होणारा कोकणातला असा खास पदार्थ काय आहे, तर तांदळाची उकड. आमच्या खास कोकणातला पदार्थ तांदळाची उकड. चला करूया तांदळाची उकड खास शांताबाईंसाठी. तांदळाच्या पिठाची उकड, याचं जे साहित्य आहे ते माझी आई सांगणार आहे. तर माझी आईसुद्धा बरोबर आहे आणि आई या उकडीला काय साहित्य लागणार आहे ते आई सांगणार आहे. आई,
हे तांदळाचं पीठ, मिरची, आलं, कढीपत्ता, लसूण, मीठ, जिरं फोडणीसाठी, मोहरी फोडणीसाठी, साखर चवीसाठी आणि हळद कलरसाठी. ताक पाण्याच्या ऐवजी थोडं पाणी.
आईने सगळं हे साहित्य दाखवलंय, पण मी परत एकदा दाखवते. हे पीठ आहे तांदळाचं पीठ, एक छोटी पातेली आहे, ते पातेलीभर एक पीठ आहे. मिरच्या सहा ते सात मिरच्या आहेत. हे आल्याचा तुकडा, या कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत, कुणाला तिखट आवडत असतील तर तिखट मिरच्या घ्यायच्या. हा कढीपत्ता आहे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, ही साखर, मीठ, जिरं, मोहरी आणि हळद, हे सगळं साहित्य आहे. लसूण, मिरची आणि आलं या सगळ्याचा मी मस्तपैकी मिक्सरला लावून तो असा ठेचा तयार करून घेतलाय. आणि हे ताक, ताक जेवढं पीठ आहे त्याच्या दुप्पट ताक आहे, एकदम पातळ आणि थोडंसं आंबट असायला हवं ताक. आणि पाणी किती घ्यायचं तर साधारण तीन ते साडेतीन वाट्या पाणी, कारण हे जे आपण पाणी, ताक आणि तांदळाचं पीठ हे असं सगळं मिक्स करून ते खूप चांगलं पातळ एकदम करून घेणार आहोत. आलं, मिरच्या आणि लसूण याचं हे मी मिक्सरला लावून घेतलंय, असं जाडसर वाटून घेतलंय. आणि ताक, तांदळाचं पीठ आणि पाणी याचं हे असं मी पूर्ण पातळसं मिश्रण करून घेतलंय. आणि आता आपण उकड करूया.
फोडणीसाठी तेल, तेल फार नाही घालायचं कारण उकड आपली जी खायला तयार होईल उकड, त्या उकडीवर आपल्याला कच्चं तेल घ्यायचं आहे. त्यामुळे इथे अगदी दोन ते तीन टीस्पून तेल घालायचं आहे. चांगलं तापू दे तेल. तेल तापलं, ही उकड जी खायला अशी तयार होईल ना त्याची कन्सिस्टन्सी साधारण इडलीचं जे आपलं पीठ असतं तेवढी तशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. एकदम घट्ट उपम्यासारखं ते होता कामा नये. म्हणून हे ताक जे आहे, ताक आणि मिश्रण पिठाचं असं जे बनवलंय ते खूप पातळ बनवलंय. मोहरी, जिरं, कढीपत्ता थोडासा ना असा चुरून घालायचा, म्हणजे त्याचा वास खूप छान लागतो. आणि आता हा लसूण, आलं आणि मिरचीचा ठेचा घालते. त्याचा वास फोडणीत टाकल्यावर एवढा छान येतो. हे सगळं मस्त मिक्स करायचं. चांगलं परतलं गेलं पाहिजे, नाहीतर मग तो कच्चा वास जर का राहिला तर ते चांगलं नाही लागत खाताना. त्यामुळे चांगलं ते तळलं गेलं पाहिजे, शिजलं गेलं पाहिजे. लसूण कच्चा वास त्याचा राहिला तर मग तो चांगला नाही वाटत, म्हणून चांगलं परतून घ्यायचं. मिरच्या शक्यतो कमी तिखट घेतल्या तर, कारण आलं पण तिखटच, लसूण पण तिखट, त्यामुळे कमी तिखट मिरच्या घेणं जास्त बरं. ही हळद घालते आणि हे पीठ आता चांगलं ढवळून ही उकड शिजायला साधारण दहा ते बारा मिनिटं लागतात. त्यामुळे ते व्यवस्थित असं हे पीठ ओतताना वाटतंय की केवढं पातळ आहे ते, पण शिजून ते मस्त घट्ट होतं.
हे पूर्ण असं जरा ढवळत राहायचं, नाहीतर ते गुठळ्या होतात, मग गुठळ्या व्हायला नको म्हणून छान असं ढवळत राहायचं. या उकडीच्या तांदळाच्या उकडीतलं साखर हा फार महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे अशासाठी की ताक आपण जे घेतलं होतं ते आंबट होतं आणि आंबट पदार्थ असेल तर त्यात थोडी साखर ही हवीच. एक दोन ते अडीच चमचे ही सगळी साखर. नंतर हे मीठ घालते, चवीनुसार मीठ. आणि एका बाजूने हे ढवळत राहणं फार गरजेचं आहे, नाहीतर मग ते गुठळ्या होतात. छान असं ढवळूया. तशी फार मोठी रेसिपी नाही आहे आणि पटकन होणारी आहे आणि म्हणून ही तांदळाच्या पिठाची उकड मस्त. आता हे शिजेल, यात आता फारसं काही घालायचं नाही आहे. ते घट्ट जर का खूप होतंय असं वाटलं तर अजून थोडंसं शिजताना पाणी घातलं तरी चालू शकेल. छान दिसतोय रंग एकदम मस्त. आता याच्यावर ना झाकण ठेवते. एक दहा ते बारा मिनिटं लागतील हे शिजायला. हे बघूया आपण आता किती शिजत आलंय ते. ऑलमोस्ट ते झालंय, होत आलंय. एक दोन ते तीन मिनिटं फक्त शिजायला हवंय. तोपर्यंत एक छानशी शांताबाईंची कविता. शांताबाईंशी गप्पा मारता मारता मी शांताबाईंना विचारलं की तुमचे इतर आवडते कवी कोण आहेत, कवयित्री कोण आहेत? तर शांताबाईंनी खूप नावं सांगितली. पद्माताई गोळे, इंदिरा संत, अरुणाताई ढेरे, संजीवनी मराठे, वाराकांत, कवी बी, त्यानंतर बाभ बोरकर, कुसुमाग्रज, अशी बरीच नावं सांगितली. आणि त्यानंतर मी शांताबाईंना विचारलं की तुम्हाला तुमच्या आवडलेल्या कविता कोणत्या ते सांगा ना. तर कवि शांताबाई म्हणाल्या खूप आहेत कविता आवडलेल्या, पण मला जास्त कविता माझ्या आवडतात त्या आपल्याला जे दैनंदिन आयुष्यात अनुभव येतात त्या अनुभवांच्या आधारावर मी जे लिहिल्या आहेत कविता, त्या कविता मला जास्त आवडतात, कारण त्या माणसांच्या आपल्या दैनंदिन आयुष्याशी थेट रिलेट करणाऱ्या असतात. तर त्यातली एक कविता खूप छान आहे की पहा, म्हणजे आपण कोणती तरी एखादी गोष्ट अशी करायला जातो आणि त्यावर खूप अशी काहीतरी बंधनं असतात, पडतात आणि आपण काय करतो, कधी ती बंधनं झुगारून किंवा कधी ती बंधनं पाळून त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, पुढे जातो, तर नेमकं कुणीतरी काहीतरी अपमान करून आपल्याला डिस्करेज करणारं असतं आणि एकूणच आपली प्रगतीच होऊ नये यासाठी माणसं ना खूप प्रयत्नशील असतात आणि आपल्याला मागे खेचणारे असतात. सदैव कुणी ना कुणीतरी आपलं आपल्याला मागे खेचत असतात आणि हे सतत वाढत असतं आणि सारखं घडत असतं, हे दुर्दैव. तर हे सांगणारी शांताबाईंची एक खूप छान कविता आहे, माझ्यापासून कितीदा. माझ्यापासून कितीदा मीच दूर दूर गेले, पायवाटा राजरस्ते धुंडाळून पुन्हा आले, जिथे पाहू गेले तिथे अडवी त्या भिंती, चक्रव्यूह तेढा मेढा पोटी उपजवी भीती, ठिबकते जागोजाग गूढ काळोखाचे पाणी, आणि मागून सारखे पाय ओढणारे कुणी. मला वाटतं हा जो अनुभव आहे शांताबाईंनी शब्दबद्ध केलाय की मागून पाय ओढणारे कुणी, सारखं कुणीतरी पाय ओढतच असतं. हा प्रत्येकाला प्रत्येक दिवसाला येणारा अनुभव आहे. आणि मला वाटतं शांताबाईंच्या कविता आपल्याला आपल्या वाटतात, त्याचं कारण हेच आहे की आपल्या दैनंदिन आयुष्याशी त्या रिलेट करतात. शांताबाई पुढे काय म्हणतात, तेच प्रचंड पिंजरे उभ्या आडव्या गजांचे, तेच अटळ दिवस दैवी लिहिल्या सजांचे, कैद अनंत जन्मांची वाढे घटका घटका, काय माझ्यातून मला नाही कधीच सुटका. अशी कविता आहे. आता हे पुढे बघूया. शिजलंय हे छान असं, ही तांदळाची उकड मस्त शिजली आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघा, साधारण इडलीचं पीठ असतं तशी कन्सिस्टन्सी आहे. आणि आता आपण हा गॅस बंद करूया आणि ते आता मी सर्व करते, एका डिशमध्ये घेते. याला गार्निशिंग वगैरे असं काही नाही. ही खाताना उकड याची खासियत अशी आहे की याच्या मध्ये असं थोडंसं शेंगदाण्याचं कच्चं तेल घ्यायचं वरून आणि ते मिक्स करायचं. शेंगदाण्याचं तेल हे जरा खमंग असतं, हे असं थोडंसं खोलगट करायचं आणि त्यात ते असं घालायचं थोडंसं आणि ते मिक्स करून घ्यायचं आणि खायचं. ही उकड आहे खास शांताबाईंसाठी केलेली तांदळाची उकड, आमच्या कोकणातली खास, आमचं कोकण समृद्ध कोकण, त्यातली ही तांदळाची उकड शांताबाईंसाठी खास. कल्पनेतला आनंद. तांदळाच्या पिठाची उकड शांताबाईंना खूप आवडली. शांताबाई घरी आल्यात म्हटल्यावर गप्पा तर होणारच आणि मनातले असंख्य प्रश्न विचारण्याची घाईसुद्धा. शांताबाईंना विचारलं की शांताबाई, तुमच्या सगळ्या कविता आम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना प्रचंड आवडतात, नेहमीच त्या आम्हाला आनंद देत आल्या, पण तुम्ही तुमच्या कवितांकडे कसं पाहता किंवा तुमच्या कवितांचं तुमच्या आयुष्यातलं काय स्थान आहे शांताबाई? त्याच्यावर शांताबाईंनी मला त्यांचं एक पटकन पुस्तक पुढे केलं आणि म्हणाल्या, ही बघ, या कवितेत मी हे लिहूनच ठेवलंय, कारण हा प्रश्न मला अनेक जण विचारतात, म्हणून त्याच्यावर मी एकदा कविताच केली. ती कविता काय आहे पहा, मस्त कविता आहे. माझ्या कविते प्रिय सखये, माझ्या कविते प्रिय सखये, तव संगतीत मी रंगविले अवघे मम जीवन, स्निग्ध जिवाळा तुझा लाभता पाझर फुटले पाषाणांतून, हर्ष उरी दाटून जेधवा मधुर भाव उसळले मनमनी, त्या भावांची अखिल माधुरी तुझ्यामध्ये मी दिली ओतुनी. दुःखाचा कटू चषक घेऊनी नियती येता माझ्या दारी, सखे तुझमुळे सुसह्य झाली दारुण ती कटुताही सारी. आणि जेधवा उजळीत जीवन प्रीती रवी हृदयात उदेला, सलज्जतेने तुलाच तेव्हा हृदयीचा उन्माद कथियला. हर्ष खेदवा गुजे मनींची मूक लाजऱ्या मनोभावना, लपवियल्या ज्या जगापासुनी प्रकटविले तुझ पुढती त्यांना. बाह्य जगाला विटुनी जेव्हा चित्त होतसे हे अंतर्मुख, शीतलता ते जीवा लाभते बोल तुझे श्रवणी सुखकारक. जेथे कंटक पथी पसरले तुवा तिथे फुल बाग फुलविली, अमूर्त माझी सारी स्वप्ने तुझ्यामध्ये गे मूर्त जाहली. जीवन मार्गावरती क्षणभर येती जाती कितीसो रुज्जन, सखे सखे आपुला युगायुगांचा स्नेहपरी राहील चिरंतन. शान्ताबाई शेळके. शब्दोत्सव सुखोत्सव.